अंबादेवी मंदिरात मोदींच्या वाढदिवसानिमित्त महाआरती, 75 दिव्यांचं प्रज्वलन. अमरावतीचे ग्रामदैवत असलेल्या अंबादेवी मंदिरात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त खासदार डॉक्टर अनिल बोंडे आणि डॉक्टर वसुधा बोंडे यांच्या उपस्थितीत महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे मोदींच्या 75व्या वाढदिवसानिमित्त मंदिर प्रांगणात 75 दिव्यांचं प्रज्वलन करून एक अनोखा धार्मिक सोहळा साजरा करण्यात आला. या प्रसंगी बोलताना खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशासमोर विकसित भारताचा संकल्प मांडला आहे. आज देशातील गरीब, शेतकरी व महिला, दीनदलित यांच्यासाठी त्यांनी राबवलेल्या योजनांमुळे खऱ्या अर्थाने सर्वांगीण विकास होत आहे. देशाच्या जनतेला न्याय, समानता व संधी मिळावी यासाठी ते अखंड परिश्रम घेत आहेत.
सर्व हिंदूंसाठी, सर्व भारतासाठी, भारतातल्या 140 कोटी जनतेसाठी आजचा दिवस अतिशय आनंदाचा आहे. प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचा वाढदिवस आहे. विकसित भारत निर्माण करणाऱ्या नेत्याचा वाढदिवस आहे. आणि आज अमरावती येथे शिवप्रतिष्ठान, हिंदुस्थान आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीनं मोठ्या प्रमाणात, भव्य प्रमाणात 75 दिव्यांनी अंबा मातेला ओवाळलं, अंबा मातेचे आशीर्वाद घेतले, एकविरा मातेचे आशीर्वाद घेतले आणि या दीपस्तंभावर संध्याकाळपर्यंत 7500 दिवे सर्व लोक लावणार आहे. या दिव्याने हा दीपस्तंभ उजळून जाणार आहे आणि प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांना चांगलं स्वास्थ्य, शक्ती आणि ते तर खरं जर पाहिलं तर स्वास्थ्य आणि शक्ती त्यांच्याजवळ आहे, कारण ते आध्यात्मिक चेतना आहे. परंतु त्यांचं नेतृत्व भारताला सालोसाल मिळो, 100 वर्षपर्यंत ते आपल्या भारताचं नेतृत्व करत राहो वयाच्या 100पर्यंत, ही प्रार्थना आज सगळ्यांनी अंबा मातेच्या चरणी केलेली आहे. आणि अतिशय आनंदाचा दिवस आहे. सेवा पंधरवाडा पूर्ण साजरा केला जातो आहे. यानंतर भारतीय जनता पक्षातर्फे रक्तदान शिबिर आहे, स्वच्छता मोहीम आहे, वृक्षारोपण आहे आणि सगळीकडे कुठेही प्रत्येक माणसापर्यंत हा आनंद पोहोचला पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे.
बोंडे दाम्पत्याने अंबामातेच्या चरणी प्रार्थना केली की मोदींना येणाऱ्या काळात दीनदलित आणि वंचित समाजासाठी अधिक कार्य करण्यासाठी प्रेरणा आणि शक्ती लाभो. यावेळी मंदिरात उपस्थित भाविकांनी भारत माता की जय आणि मोदींना दीर्घायुष्य लाभो असे जयघोष करून वातावरण भारावून टाकलं. कार्यक्रमात भाजपचे कार्यकर्ते, महिला कार्यकर्त्या तसेच अनेक नागरिकांनी सहभाग नोंदवला. महाआरतीनंतर प्रसादाचं वाटप करण्यात आलं. धार्मिक व सामाजिक उत्साहाच्या वातावरणात हा सोहळा पार पडला.